मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखली जाणारी लोकल ट्रेन ही मुंबईकरांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. लाखो लोक ट्रेनमधून दररोज प्रवास करतात. मात्र मंगळवारी मध्यरात्री मुंबईच्या एका रेल्वे प्लॅटफॉर्मवर घडलेली एक घटना फार व्हायरल झाली आणि पुन्हा एकदा रेल्वे प्रशासनाची निष्क्रियता समोर आली. नेमकं त्या रात्री काय घडलं ते थोडक्यात पाहूया. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय Mumbai Outlook. मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास गोरेगाव रेल्वे स्थानकावरून प्रवास करणाऱ्या एका गर्भवती महिलेला लोकल ट्रेनमध्येच अचानक प्रसूती वेदना सुरू झाल्या. वेदना असह्य झाल्यानं ती मदतीसाठी आरडाओरडा करू लागली. मात्र डब्यातील प्रवाशांपैकी कोणीही तिच्या मदतीसाठी पुढे आलं नाही. त्याचवेळी डब्यातून प्रवास करणाऱ्या vikas bendre नावाच्या तरुणानं परिस्थितीचं गांभीर्य ओळखून ट्रेनमधून इमर्जन्सी चेन ओढली, ज्यामुळे लोकल राम मंदिर स्थानकावर थांबवण्यात आली. महिलेची स्थिती अत्यंत नाजूक होती. त्यात रेल्वे स्थानकावर कोणतीही वैद्यकीय सुविधा उपलब्ध नव्हती. बाळ अर्धवट बाहेर आल्यानं महिलेची प्रसूती अर्धवट अवस्थेत अडकली होती. ही नाजूक स्थिती पाहून vikas bendre नावाच्या तरुणानं आपल्या डॉक्टर मैत्रिणीला ताबडतोब व्हिडिओ कॉल केला आणि पुढे तिच्याच मार्गदर्शनाखाली त्यानं महिलेची डिलिव्हरी केली, ज्यामुळे आई आणि बाळ दोघांचेही प्राण वाचले. राम मंदिर रेल्वे स्थानकावर महिलेनं मुलाला जन्म दिला. विकास हा ना वैद्यकीय क्षेत्रातला ना त्याला कोणताही अनुभव, मात्र त्यानं दाखवलेल्या धाडसामुळे त्याचं कौतुक सोशल मीडियावर केलं जात आहे. विकासला तर थ्री इडियट्स मधल्या ranchoची उपमा दिली जाते. मात्र दुसरीकडे रेल्वे प्रशासनावर आणि त्यांच्या कारभारावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. मुंबई उच्च न्यायालयानं दोन हजार चौदा मध्ये प्रत्येक रेल्वे स्थानकावर चोवीस तास आपत्कालीन वैद्यकीय कक्ष, डॉक्टर आणि रुग्णवाहिका उपलब्ध करण्याबाबत आदेश दिले होते. मात्र आजवर त्याची अंमलबजावणी झाली नाहीये. प्रवासादरम्यान चक्कर येणं, पडणं, लागणं अशा बऱ्याच गोष्टी घडत असतात. मात्र सुविधांचा अभाव असल्यानं प्रवाशांची गैरसोय होते. वांद्रे, अंधेरी, बोरिवली, विरार सारख्या गर्दीच्या स्थानकांवर वैद्यकीय सुविधेच्या अभावी प्रवाशांची मोठी गैरसोय होते. काही ठिकाणी आपत्कालीन वैद्यकीय कक्ष आहेत, मात्र वर्षानुवर्ष ते कुलूपबंदच आहेत. त्या ठिकाणी डॉक्टर नाहीत, त्यामुळं प्रवाशांना वेळेत वैद्यकीय मदतच मिळत नाही. माहिती अधिकार कार्यकर्ते समीर झवेरी यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, मध्य रेल्वेच्या महाव्यवस्थापक यांच्याशी पत्रव्यवहार केला होता. वारंवार प्रयत्न करूनही मध्य रेल्वेच्या मुंबई विभागाला त्यांच्या रेल्वे स्थानकांवर आपत्कालीन वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणं शक्य झालं नाही. वैद्यकीय सुविधा वाढवण्यासाठी सातत्यानं निविदा काढण्यात आल्या, मात्र कमी प्रतिसाद मिळाल्यामुळे इतर स्थानके आपत्कालीन वैद्यकीय केंद्रांपासून वंचित राहिली आहेत.
असं उत्तर त्यांना मध्य रेल्वेकडून देण्यात आलं. समीर झवेरी यांनी माहिती अधिकारांतर्गत मिळवलेल्या आकडेवारीनुसार मध्य रेल्वेच्या मुंबई उपनगरी विभागातील शंभर स्थानकांपैकी केवळ चार तर पश्चिम रेल्वेच्या एकोणतीस स्थानकांपैकी केवळ चौदा स्थानकांवरच आपत्कालीन वैद्यकीय कक्ष उपलब्ध आहेत. याशिवाय मध्य रेल्वेच्या सुमारे शंभर स्थानकांपैकी केवळ पंधरा स्थानकांवर रुग्णवाहिका उपलब्ध आहेत. कल्याण, कुर्ला, चेंबूर आणि ठाणे, टिटवाळा, मानखुर्द यांसारख्या स्थानकांवर वन रुपी क्लिनिक सारखी सेवा सुरू आहे. मात्र पश्चिम रेल्वेच्या स्थानकांवर वैद्यकीय सुविधांचा मोठा अभाव असल्याचं पाहायला मिळतं. याआधीही रेल्वे प्रवासादरम्यान घडलेल्या रेल्वे अपघातात अनेक नागरिकांनी आपला जीव गमावलाय. त्यांना वेळेवर उपचार मिळाला असता तर कदाचित त्यांचा जीव वाचू शकला असता. मंगळवारी घडलेल्या घटनेनंतर तरी आता रेल्वे प्रशासनाला जाग येईल का? रेल्वे प्रशासन आता तरी या गोष्टीला गांभीर्यानं घेईल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.